तूने मुझे मारी तो बोले रे जमाना खराबी हो गई. मेरे अंग राजा जो तेरा रंग लागा तो सीधी साधी छोरी शराबी हो गई.
हाय गाईस, आता मी चालली आहे कस्तुरी, प्रचिती आणि जयला कलर लावायला. ते अजून झोपले असतील, रात्री आम्ही लेटपर्यंत होतो. इथून मी आणि विरुदा चाललो आहे आणि तिथे जाऊन सर्वांना उठवू. चला.
चलो, let's go. आम्ही चाललो पोस्ट मागायला, तो आम्हाला चालव. हा थांब, देतो आल्यावर. आता कुठे?
जय.
पूर्ण प्रिपरेशन चालू आहे, तेल लावतोय.
होळीचा स्टार्टर पॅक. कस्तुरी, सगळ्यांनी तेल लावायला लावली आहेत.
हाय.
आली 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 आली. प्रणीव आला ना? घे, घे. फुगे कलर कोणी फुगवले?
आणि मी मी फुगवलं सकाळपासून मेहनत कर.
किती वाजता उठलेली?
नऊ वाजता.
ओंकार दा आता उठलेला आहे, लवकर ये बाहेर. हम्म, येतो येतो. हम्म.
जवळ आहे ना? हा, उठव.
पाठून हमला करते, पुढून कर.
चल नाचू कस्तुरी.
मी धावतोय हा, मी धावतोय.
हा हा, ती पडेल.
हम्म?
Very good. ही कोण आहे?
Oh my God, what is
अरे कहना क्या चाहते हो?
जाव घरात टाकू.
ए, तू कोणासारखी दिसते?
मला काय माहित.
मोगली आहे मोगली.
छोटा पंडित, छोटा पंडित.
लवकर ये.
पहिली पहिली holi.
Start.
Happy Holi.
Duplicate चालू आहे.
One eternity later.
काय केलं?
ए हात पुढे दे का.
ए happy Holi, happy Holi,
तिला हॅपी Holi, तिला happy Holi.
happy Holi. Urvi, तुला कलर कोणी लावला? हाय कर, हाय हाय. काका हाय. कलर कोणी लावला तुम्हाला एवढा?
हो आता प्रोत्साहन.
लेकिन ये सच है तेरे भाई से डरता हूँ। कोई देख लेना हमें यहाँ कहीं घूम के आए हम।
गेला रिटर्न.
कशी दिसते खूप वेडी.
हाय.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ए नको, जय जय नाही, अजिबात नाही. जय जय. नाही नाही, लोक बसा बसा नुसते बस. अरे बस बस, अरे अरे बस, अरे बस, नाही तर जास्त त्रास होईल ना, आम्ही लोळवतो. मग काय करायचंय, बसायचं का लोळायचं? लोळा.
करायचंय? थांब, तुला काय करते? बसायचं का लोळायचंय?
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांची वारा झुंजला रे.
आपण ओमकार दादा,
आता वीरू दादाकडे.
विदू दादाकडे, अक्षय दादा, विदू दादा. चला हे बघा.
थंडीत कापते आहे.
हा हे बघा,
चौथी पार्टनर थंडीत कापते तुमची.
थंडी लागलाय तर उन्हात थांबलाय. होय का पण एवढं भिजायचं?
शेणाचा वास येतो एकाकडे.
शेण टाकलेलं त्याचं काय?
राखाडी
स्पा झालंय पूर्ण, स्पा, हेअर स्पा, शेण, माती, कलर,
<laughs> हे बघा
कापायची का बघ.
ट्रिमरची गरज नाहीये.
पूर्ण राखाडी वगैरे टाकलेली आहे केसात बिसात. मी पण साफ झालेला आहे. आता थोडा थोडा कलर बाकी आहे तेवढ्याच.
लास्ट घर.
मग आंघोळीचं लास्टचं घर आलेलं आहे. त्याच्यानंतर घरी जाऊन जेवायचं आणि झोपून जायचं. आणि संध्याकाळी मॅच आहेत आमच्या, तिकडे भेटूया. <laughs> बॉटल कापायला लावला.
किती झालेले आहेत पैसे? पैसे किती जमलेले आहेत?
पंधरा हजार बाकी
पंधरा हजार एकशे एकोणऐंशी. हाय, भेटूया संध्याकाळी.
Bye Prachiti. Bye. Hi guys.
hi guys, आता आम्ही आलेले आहेत सनसाई स्पोर्ट्सला. आज आमच्या गावाच्या मॅच आहेत सगळे.
शंभर रन आले की नाही?
आले आले.
आले.
ह्याने एकट्यानं शंभर रन काढलेत. जय बॉलिंग करतोय, कस्तुरी विकेट किपिंग करते, ती दिसत नाहीये.
जय इथे.
जय तो काय जय आणि कस्तुरी विकेट किपिंग करते, ती दिसत नाहीये. जाऊ दे, नंतर भेटूया कस्तुरीला.
स्टंपच्या समोर नको राहू. चिनू दादा, कसं वाटतंय पहिली मॅच जिंकून?
अं, आपली टीम वीक होती, पण त्यांना आपण एकशे वीस रन मारून वन साइड सामना करून टाकला.
हम्म हंड्रेड रन मारलेले आहेत चिनू दादाने.
Thank you so much.
मला बॉलिंग दिली नाही म्हणून.
आणि ओमला विचार, पप्पांना हरवल्याबद्दल कसं फिलिंग होत, म्हणजे कसं फील होतंय?
आपण होता आमच्या. ओम, तुला कसं वाटतंय पप्पांना हरवल्याबद्दल? चांगलं वाटतंय.
आणि जितूभाईचं रिएक्शन काय असेल?
मला बॉलिंग दिली असती ना तर पहिल्याच ओव्हरमध्ये मी चिनूला आउट केलं असतं.
काय रिएक्शन तुम? हा
पण मी जितूभाईला चॅलेंज करतो, नेक्स्ट नेक्स्ट मॅचला तू ये माझ्यासोबत, तुला मी चार मारेन.
चिनू दादाला. हा, चॅलेंज एक्सेप्टेड.
ओके ना?
Challenge
challenge accept आहे का?
नाही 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 नाही
ऍक्सेप्ट आहे का चॅलेंज? मी चॅलेंज
challenge
हा चॅलेंज
बोल.
accept.
करतो ना. हो हो.
हा, दिलं, डन.
उतरलाय आता, बघूया पुढचा बॉल. पहिलाच सिक्स.
नो वरून भांडणं चालू होतात दहा वेळा.
कसं वाटतंय? अं, मुलासोबत पहिलीच मॅच हरलेला आहे आणि वन साइड हरलेला आहे, तर पुढच्या मॅच बद्दल कशी तयारी केलेली आहे?
नेटमध्ये मी प्रॅक्टिस केली आहे एक तास.
हा हा
आता बघूया पुढे काय होतंय ते.
पण ओम चॅलेंज देतोय की पप्पांना परत हरू एकदा.
अच्छा ठीक आहे, हरकत नाही. समजेल ना, समोर मुकाबला होईल ना आता, तेव्हा समजेल ना आम्हाला.
तर तुमचा कॉन्फिडन्स ओके ओके.
हां, बाप तो बाप होता है.
<laughs>
मॅच जिंकून कसं वाटतंय?
हरलेले लोकांना बघा जरा, इकडे इकडे फोकस करा.
हे बघा, हरलेले आहे, हरलेली आहे.
हरलेले लोक.
तू जिंकला, तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय. मी माझ्या छोटी बहिणीला हरवलंय.
हे जिंकले, ही हरले, ही हरले, ही हरले, ही हरले.
एक बॉल सहा.
कोण जिंकलं?
आम्ही जिंकलो.
काय करून काय करून जिंकली? विकेट किपिंग करून.
येस, आम्ही जिंकले.
बोललो होतो आम्ही जिंकणार, फायनल मारणार आणि सर्व कस्तुरीचं क्रेडिट सर्व कस्तुरीला जाते, कारण तिनेच मॅच जिंकवल्यात आणि अपोजिट टीम ही आमची बारावी होती, तिनेच जिंकवली आमची मॅच. विचारा तिला. कसं वाटलं खेळून आज?
डाय मारली मी, मला बरं वाटलं, पण माझा तो दोन हजारचा चष्मा होता त्याच्या हे तुटलेला आहे, तर मला बीबीसीने भरून द्यायचं आहे.
हा
तुमचे जे मंडळ मंडळाने भरून द्यायचं दोन हजारचा चष्मा माझा.
मंडळाच्या जबाबदार आखणार नाही मिळत.
विनर आहेत कस्तूब इलेव्हन.
आम्ही विनर टीम आहेत आणि लुझर टीम आहेत दोघी जणी, तरी पण एक तुम्हाला ट्रॉफीचा फोटो काढायला देतोय. आणि अशा पद्धतीने आमच्या मॅच संपलेल्या आहेत आणि आम्ही ब्लॉग एंड करतोय.